व्यवस्थेमध्ये ज्यांना ज्यांना अधिकारापासून वंचित ठेवलं होतं आणि वर्तमानात जी जाती व्यवस्था निर्माण झाली, जे शूद्र वर्णातून त्यांनी साडेसहा हजार जातीची निर्मिती केली ब्राह्मणांनी, आणि त्यांना आज सुद्धा एकोणीसशे पन्नास पूर्वी सुद्धा या सगळ्या हक्क अधिकारापासून वंचित ठेवलं होतं. परंतु बाबासाहेबांनी मोठ्या कष्टानं भारतीय संविधानाची निर्मिती केली. त्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या चतुर्सूत्रीचं बुद्धाच्या तत्वाचं वर आधारित ती भारतीय संविधान निर्माण केलं. चातुर्वर्ण व्यवस्थेने जे भरलेलं होतं, मनुस्मृती नावाचा ग्रंथ महाडच्या चवदार तळ्याच्या ठिकाणी त्यांनी जाळलं आणि भारतीय संविधान निर्माण करून जे जे लोक हक्क अधिकारापासून वंचित होते त्या त्या सर्व लोकांना सर्वच हक्क अधिकार बहाल केले बाबासाहेब. तदनंतर बुद्धाने त्याचा धम्म ग्रंथ लिहिला आणि